अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्रीच्या उत्सवामध्ये मी पूजा मांडणी कशी केली, देवपूजा कशी केली, देवीच्या मूर्तीची मी स्थापना कशी केली आणि यासोबत नवरात्रीची मी काही खास खरेदी केली तर ते तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे.
नवरात्री.
तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, काल होती घटस्थापना. नवरात्रीची सुरुवात जी आहे ती काल बावीस सप्टेंबर रोजी झालेली आहे. तर आता नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण बऱ्याचशा सेवा, उपाय, मंत्र, स्तोत्र, ग्रंथ यांचे पठण करत असतो. तर आणि बरीचशी खरेदीसुद्धा आपण करत असतो. तर मी सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसांसाठी, फक्त नऊ दिवसांसाठीच नाही तर प्रत्येक वेळी दररोज आपल्याला ह्या ज्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत तर त्या आपल्या देवपूजेच्या उपयोगात पडतातच. तर मी ह्या ज्या गो गोष्टी घेतलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी काल जी देवपूजा केली तर त्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर बघा, सर्वात आधी मी देवघर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलं आणि त्यानंतर देवघराच्या आजूबाजूला थोडाफार कचरा झाला होता. कचरा म्हणजे थोडीफार धूळ होती, कारण दोन ते तीन दिवसाआधी जेव्हा मी घर स्वच्छ केलं तर त्याची धूळ देवघराच्या आजूबाजूला जी आहे तर ती बसली. तर सर्वात आधी देवघर जे आहे ते मस्त स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर थोडा ओला कपडा केला आणि जो टेबल आहे तर तो सुद्धा पुसून घेतला आणि त्यानंतर मग पांढरं वस्त्र मी देवघरामध्ये टाकून घेतलं. तर आता मी प्रत्येक सोमवारी पांढरंच वस्त्र वस्त्र देवघरामध्ये टाकत असते, पण आज पहिल्या माळेलासुद्धा पांढरा कलरच असतो. तर योगायोगाने पांढरी थीम जी आहे ती देवघराची झाली आणि छान अशी देवपूजा झाली. तर बघा, सर्वात आधी गणपती बाप्पांना स्नान घातले आणि बघा सर्वात आधी जो व्हाईट वस्त्र आहे तर ते मी टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती स्वामींच्या पादुकांसाठी छोटंसं सुंदर असं पांढऱ्याच कलरचं मी आसन शिवून घेतलेलं आहे ते सुद्धा ठेवून घेतलं. आणि त्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो, स्वामींचं सिंहासन आणि गणपती बाप्पाला आज नवरात्रीचा पहिला दिवस होता तर मी सर्व देवी देवतांना सर्वात आधी गंगाजलाने म्हणजे शुद्ध पाण्यामध्ये थोडं गंगाजल मिक्स केलं होतं आणि गंगाजलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घातलं. आणि बघा आता आपले स्वामी जे आहे ते सिंहासनावरती विराजमान झाले होते आणि स्वामींनासुद्धा मी पांढरंच वस्त्र घातलं, कारण जी मी एकच असं पीस घेते ब्लाऊज पीस आणि त्याच्याचमधून स्वामींसाठी वस्त्र, स्वामींसाठी टोपी, स्वामींच्या सिंहासनासाठी आसन, स्वामींच्या पादुकांसाठी आसन आणि देवघरासाठी आसन असे जे सगळे वस्त्र किंवा आसनं आहेत तर ते मी एकाच ब्लाऊज पीसमध्ये शिवून घेत असते. आता आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण हे खूप महाग येतं तर मग हे देवपूजेसाठीच तर आहे, कशाला वापरायचं. पण कधीकधी जसं आपण नेहमी साज शृंगार करतो, आपण नेहमी कुठले तरी सौंदर्याचे साधनं वापरतो, तर त्याचप्रमाणे देवांना एवढंही लागत नाही. पण देवघर जर आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपलं देवघरसुद्धा खूप स सुंदर आणि छान असं दिसतं. तर म्हणून माझ्या असे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या देवघरासाठी घेणं चालू असतात. तर मी काय करते, एकच ब्लाऊज पीस जे आहे ते मी वेगवेगळ्या रंगाचं, वेगवेगळ्या डिझाईनचं ब्लाऊज पीस घेत असते आणि त्याच्यामधूनच मग स्वामींसाठी वस्त्र आणि आसन जे आहे तर मी शिवून घेत असते. आता हा बाळकृष्णांना जो ड्रेस घातलेला आहे तर तो सुद्धा मी घरी शिवलेला आहे. तर अशा प्रकारचं छान असं देवपूजा जी आहे ती चालू होती आणि काल घटस्थापना होती म्हणून मग कवड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा मी स्वच्छ करून घेतल्या. आता कवड्या ह्या मी प्रत्येक पौर्णिमेला स्वच्छ करत असते, त्यांना शुद्ध जलाने, पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्नान घालत असते. पण आज navratri चा पहिला दिवस होता म्हणून मग सर्व देवी देवतांना पंचामृताने स्नान घातले. तर मग कवड्यासुद्धा स्वच्छ करून घेतल्या, छान अशा कवड्या कोरड्या कपड्याला पुसून घेतल्या आणि मग त्या तामणामध्ये थोडे तांदूळ मी टाकत असते आणि त्याच्यावरती कवड्या ज्या आहेत त्या ठेवत असते. आता तुम्ही तांदळात जर तुम्हाला ठेवायच्या नसतील तर तुम्ही एखाद्या पिवळ्या वस्त्रावर किंवा लाल वस्त्रावर सुद्धा ठेवू शकता आपल्या इच्छेनुसार. तर मी अशा तांदळावरती ठेवते आणि त्यावरती हळदी कुंकू जे आहे ते मी लावून घेतलं ओलं करून. ओलं हळदी कुंक कुंकू जर आपण देवी देवतांना किंवा मग कवड्यांवरती एखाद्या देवपूजेच्या वस्तूवरती जर आपण लावलं तर ती वस्तू किंवा देवांचे जे विग्रह असतात, देवांच्या ज्या मूर्त्या असतात तर त्या दिसायला खूप सुंदर दिसतात. कारण कोरडं कुंकू जेव्हा लावतो आपण तर मग ते पुसून जातं लगेच किंवा मग खाली पडतं. पण असं ओलं जर लावलं ना तर ते खूप वेळ राहतं, दुसऱ्या दिवसापर्यंत अगदी ते कुंकू तसंच तसंच राहतं. आणि छान असे आपले देव जे आहे ते देवाऱ्यातले दिसतात. तर बघा आता जवळजवळ सगळी देवपूजा माझी झाली होती आणि सर्व देवी देवतांना मी हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. ज्या पुरुष देवता आहेत जे तर त्यांना अष्टगंध लावून घेतलं आणि ज्या स्त्री देवता आहेत तर त्यांना हळदी आणि कुंकू लावून घेतलं आणि छान असं ओलं कुंकू मी तयार केलं. आता हळदीचं कुंकूच मी वापरत असते, जे केमिकलयुक्त असतं तर ते नाही वापरत, कारण त्याच्यामुळं डाग पडतात आणि जर एखादा कुंकवाचा थेंब जर आपल्या आसनावरती किंवा देवांच्या वस्त्रावरती सांडला तर मग ते दिसायला पण छान नाही दिसत आणि घासल्यामुळं कपडा जो आहे तो खराब होतो. तर म्हणून थोडं महाग असलं तरी आपण देवांसाठी हळदी हळदीयुक्त कुंकू जे आहे तर तेच वापरायला हवं, कारण तेच कुंकू देवांसाठी सुद्धा आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं, कारण ते केमिकलयुक्त नसतं. तर असं जे कुंकू आहे हळदीचं तेच आपण वापरायचं. तर बघा आता छान अशी देवपूजा झाली होती आणि मग त्यानंतर मी सर्व देवी देवतांना फुलं अर्पण केली. आता आज ही जांभळ्या कलरमध्ये माझ्याकडे फुलं होती, तर हे फुलं मी स्वामींना सर्व देवी देवतांना अर्पण केली आणि छान असे सर्व देवांची जे देवपूजा आहे तर आजची ती झालेली होती आणि खूप प्रसन्न वाटत होतं, कारण घटस्थापनेचा दिवस होता आणि सगळीकडं धूप दीप दरवळत होता, त्यामुळं घ घरामध्ये सुद्धा छान असं वातावरण राहतं. तर बघा आता सर्व देवपूजा जी आहे ती करून झाली होती आणि छान अशी फुलंसुद्धा मी सर्व देवी देवतांना अर्पण केले होते. आणि त्यानंतर ज्या स्वामींच्या पादुका आहे ना तर त्याच्यावरती गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत एक दोन तर त्या मी ठेवून घेतल्या. तर अश नवरात्रीची अशी छान अशी देवपूजा काल माझी झाली होती. त्यानंतर मग मंगल कलश स्थापन करायला मी घेतला. तर बघा सर्वात आधी मी एक कलश घेतला. आता हा माझा नेहमीचाच कलश आहे, त्यामुळे आतून थोडा खराब झालेला आहे, कारण त्याला आपण महिनाभर त्याच्यामध्ये आपण तसंच पाणी भरून ठेवतो, त्यामुळं तो आतमधून थोडाफार खराब होतोच. आता आपण प्रत्येक महिन्याला किती जरी घासला तरी थोडाफार तो खराब झालेलाच असतो, पण मी बऱ्यापैकी त्याला घासून घेतला आणि छान असा कलश जो आहे तो मी स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घेतला, जेणेकरून त्याच्यावरती डाग पडू नये. आणि मग थोड्या एका छोट्या तामणामध्ये मी जे कुंकू आहे ते ओलं करून घेतलं आणि कलशावरती छान असं स्वस्तिक काढून घेतलं कुंकवाने. आणि कलशाच्या मागच्या बाजूला सुद्धा कुंकवाचे पाच बोटे काढून घेतली. आता कुंकवाचे पाच बोटे काढत असताना आपल्याला खालच्या बाजूने वरच्या बाजू व म्हणजे खालून वरपर्यंत न्यायचे असतात, तर ती काढली आणि मग कलशामध्ये शुद्ध जल भरून घेतलं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण केल्या आणि त्यानंतर त्यामध्ये एक फूलसुद्धा टाकून घेतलं. त्यासोबत एक सुपारी आणि एक रुपयाचे नाणेसुद्धा मी कलशामध्ये टाकत असते. तर त्यानंतर त्याच्यामध्ये विड्याची पाच पाने ठेवून घेतली. आता आपल्याकडे जर मंगल कलश स्थापन करत असताना जर विड्याची पाने नसतील तर काही हरकत नाही, आपण विड्याची पाने नाही ठेवली तरी देखील चालेल, पण शक्यतो विड्याची पाने ही आपण ठेवायची. आणि यासोबतच जो कलश आहे, हे जो क नारळ आहे तर तो मी स्वच्छ धुवून घेतला. आता नारळ मी तोच वापरत असते. जेव्हा नारळ खराब होतो किंवा मग त्याला तळा जातो किंवा मग त्याला कोंब येतं तर त्यावेळेस मी जे नारळ आहे तर ते वाहत्या पाण्यात प्रवाहित करते आणि जर त्याला कोंब आलं तर मी ते एखाद्या कुंडीमध्ये लावते आणि मग मोकळ्या जागेमध्ये ते लावून घेत असते. तर बघा, छान असं नारळ मी धुवून घेतलं, त्याला स्वच्छ कोरडं करून घेतलं आणि त्यानंतर मग त्यावरती छान असं कुंकवाने हळदीने आधी चंद्राची जी कोर आहे तर ती काढून घेतली. आधी कुंकू लावलं, मग हळदीने चंद्राची कोर काढली आणि मग त्यावरती परत हळदी आणि कुंकू जे आहे ते लावून घेतलं. आणि छोटं एक ताम्हण असतं माझ्याकडे तर त्याच्यामध्येच मी मंगल कलश जो आहे तो ठेवत असते, कारण मंगल कलश जो आहे तो डायरेक्ट आपण खाली ठेवायचा नसतो, त्याखाली आपण आसन द्यायचं असतं. मग तुम्ही लाल वस्त्राचं सुद्धा आसन देऊ शकता किंवा मग कुठल्याही कलरचं आसन द्या, पिवळं द्या, केशरी द्या किंवा लाल द्या, कुठलंही. आणि मग आसन नसेल तर अशा प्रकारे आपण छोटी एखादी स्टीलची जरी प्लेट ठेवली तरी देखील चालते आणि त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकायचे आणि त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. आता तुम्ही जर तुम्हाला जर कोणत्या कारणास्तव नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी मंगल कलशाची स्थापना जर करता येत नसेल, म्हणजे तुम्ही केली नसेल, तर आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना जी आहे ती करू शकता. तुम्ही कधीही करा. नाहीच जमलं या कालावधीमध्येही तर आता कोजागिरी पौर्णिमा येणार आहे, तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना जी आहे ती करू शकता. तर बघा, छान असा माझा मंगल कलश जो आहे तो तयार झालेला होता. अगदी त्याला वेळेस मी ते डोळे वगैरे नाक जे लावत असते तर ते मी काही नाही लावलं, तरीसुद्धा कलश जो आहे तर तो दिसायला बघा अगदी सुंदर दिसत होता. असं बघतच राहावंसं वाटत होतं त्या कलशाकडे. तर छान असा कलश दिसत होता आणि मग त्याच्यावरती भर म्हणून मी आणखी एक छान असा सुंदर गजरा त्यावरती माळला आणि बघा गजरा लावल्यानंतर कलश जो आहे तो किती छान दिसत होता. आणि एक गुलाबाचं फूलसुद्धा मी मंगल कलशाला अर्पण केलं. आणि यासोबतच जी वस्त्रमाळ मी तयार केली होती कापसाची तर तीसुद्धा मी कलशावरती अर्पण केली. आता याऐवजी आपण वस्त्र जे आपलं साडीसारखी साडी येते तर तीसुद्धा आपण दे कलशाला नेसवू शकतो, पण मी वस्त्रमाळच तयार आणि मग ती मंगल कलशाला घालून घेतली. तर बघा असा छान असा सुंदर मंगल कलश जो आहे तो तयार झालेला होता. आणि मग त्यानंतर मी नऊ दिवस जे आहे तर ते देवीचा जो फोटो आणि देवीची मूर्ती आहे तर ती मी एका चौरंगावरती मांडत असते. त्या देवीची आणि मूर्तीची मी पूजा करत असते. तर त्यासाठी मी एक चौरंग घेतला आणि त्यावरती मग छान असा देवीचा सुंदर फोटो आहे तर तो मी ठेवून घेतला. त्यानंतर मग अखंड दिवासुद्धा मी लावणार होते तर तो लावला आणि त्यासाठी मी एक छोटं पितळेचं तामण घेतलं, त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले.
आणि त्यामध्येच अष्टदल जे आहे ते काढून घेतलं. आता ते व्हिडिओमध्ये आपल्याला व्यवस्थित नाही दिसत, पण अष्टदल जे आहे तर ते मी काढून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर त्यावरती हे तांदूळ जे आहे ते आपल्याला पांढरे ठेवायचे नसतात, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायचे असतात. तर मी मग त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण केल्या आणि मग जो नंदादीप आहे तर तो मी लावायला घेतला. आता अखंड दिवासुद्धा माझी घेण्याची इच्छा होती, पण मी यावेळेस नाही घेतला. आता बघू पुढच्या वेळेस एखाद्या एखाद्या वेळेस घेईल. तर मग जो नेहमीचा माझा दिवा होता तोच मी लावणार होते. काल परवा जेव्हा मी बाजारामध्ये गेले होते तर गर्दी एवढी होती की त्यांना सांगायला पण वेळ नाही राहत. तर कोण म्हणजे आता भरपूर असे ग्राहक त्यांच्याकडे येतात, मग त्याच्यामुळं ते बोलणं होत नाही व्यवस्थित. आणि मग घाईघाईमध्ये सुद्धा घेतला तरी मग एखाद्या वेळेस काच वगैरे खराब असू शकतो. तर मग मी घाई गडबड होती म्हणून मग एवढ्या घाईत काही तो घेतला नाही. तर बघू आता पुढच्या वेळेस जेव्हा वेळ मिळेल आरामात तेव्हा मी घेईल. तर यावेळेस मी जो नंदादीप आहे आपला नेहमीचा तर तोच मी लावणार होते. तर मी त्याच्यामध्ये छान अशी आदल्याच दिवशी वात करून घेतली होती. तर आपण दोन वाती मिळून एक वाती लावत असतो, एकच वात लावत असतो. तर दोन वाती मी तयार करून घेतल्या आणि त्याला परत त्याची त्या दोन वातीची मिळून परत एक वात तयार करून घेतली आणि मग ती दिव्यामध्ये मी टाकली. याऐवजी तुम्ही जो कलावा असतो तर तो सुद्धा बरेच जण या दिव्यामध्ये लावतात, पण काय होतं ना त्याचे जे छोटे छोटे धागे निघतात तर त्यामुळं त्याला जास्त वेळा काजळी येते. तर या कारणासाठी मी नेहमी जो आहे तर या आपल्या साध्या जो कापसाची जी वाती असतात तर तीच मी लावत असते. तर बघा छान असा दिव्यामध्ये मी वाती टाकून घेतल्या आणि मग त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आणि दिवा जो आहे तर तो जे अष्टदल काढलेलं होतं तांदूळाचं त्याच्यावरती ठेवून घेतला आणि मग दिवा प्रज्वलित करून घेतला. आणि त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या मी अर्पण केल्या. त्यासोबतच एक फूलसुद्धा अर्पण केलं आणि त्यानंतर देवीचा जो फोटो आहे तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं, स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग देवीला एक फूल अर्पण केलं. त्यानंतर मग एक छोटं तामण घेतलं, कारण मग गणपती बाप्पांची सुद्धा आपण स्थापना करणार असतो. तर मी देवघरामधले जे गणपती बाप्पा आहे त्यांची मूर्ती देवघरामध्येच ठेवली आणि गणपती बाप्पा स्वरूप सुपारी मी इथे घेतली होती. तर मग गणपती बाप्पा स्वरूप सुपारी जी आहे ती घेतली. त्याच्या त्यावरती सर सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घालून घेतले. आणि मग दोन जोड विड्याची पानं घेतली, त्यावरती थोडी अक्षता टाकून घेतली आणि मग त्याच्यावरती गणपती बाप्पा स्वरूप जी सुपारी आहे तर ती मी ठेवून घेतली. आणि त्यानंतर गणपती बाप्पांनासुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आणि सोबतच एक फूलसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण केलं. तर बघा छान अशी गणपती बाप्पांची सुद्धा पूजा झालेली होती. त्यानंतर मग जी देव्हाऱ्यातली माझी तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे कुलदेवीची, तर ती मी घेतली आणि त्यावरती मला अभिषेक करायचा होता. तर बघा मी इथे सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करत देवीच्या मूर्तीवरती शुद्ध जलाने स्नान घालून घेतले. तर सर्वात आधी काय केलं, शुद्ध जलाने स्नान घेतले, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घेतले. आणि मग देवीची मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ वस्त्राने पुसून घेतली आणि त्यानंतर परत एकदा मूर्तीवरती सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण केलं. आणि मग त्यानंतर मूर्ती जी आहे ती परत एकदा शुद्ध जलाने स्वच्छ करून घेतली आणि मग कोरड्या कपड्याने पुसून घेतली. त्यानंतर मग बघा ही छोटीशी माझ्याकडे छान अशी प्रभावळ आहे, तर ती मी चौरंगावरती ठेवून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती लाल वस्त्र मी अंथरून घेतलं आणि मग त्यानंतर देवीला हळदी कुंकू अर्पण केलं. आणि त्याआधी बघा छान अशी कवड्यांची माळ माझ्याकडे आहे, तर ती देवीला घालून घेतली. बघा देवीला कवड्यांची माळ ही अतिशय प्रिय आहे, देवीला कवड्यांची माळ ही अर्पण केली जात असते. तर मी ही माळ जी आहे ती देवीला रोज घालत असते, देवपूजेनंतर रोज मी देवीला ती अर्पण करते आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून घेत असते. तर बघा छान असं हळदी आणि कुंकू जे आहे ते देवीला लावून घेतलं. आणि त्यानंतर एक छोटासा हारसुद्धा माझ्याकडे होता, म्हणजे सर्व देवी देवतांसाठी मी हार घेतलेले होते. मग तुळजाभवानी मातेला जो हार आहे छोटा तर तो घालून घेतला, कारण बघा गळ्याजवळ जर हार असला ना तर मूर्ती दिसायला किती सुंदर दिसते. तर मग मी छान असा हार घालून घेतला. आणि त्यानंतर मग एक छोटा आसन घेतलं. आपण आता श्रीयंत्र याच्यावरती ठेवणार होतो बघा. तर आपण एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला जर श्रीयंत्रावरती म्हणजे श्रीयंत्र जर न हलवता नऊ दिवस आपल्याला देवीच्या मूर्तीसमोर किंवा घटासमोर ठेवायचं असेल तर आपण तामण थोडं मोठं घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती जे कुंकुमार्चन विधी करणार आहोत तर तो त्याच्यावरती जे कुंकू आपण अर्पण करणार आहोत ती खाली ते खाली पडायला नको. तर यासाठी आपण जी प्लेट आहे, जे तामण आहे ते थोडं मोठंच घ्यायचं. तर त्यानंतर मी एक छोटं आसन घेतलं, त्यावरती नेहमीप्रमाणे ज्या तामणामध्ये मी श्रीयंत्र ठेवत असते त्यावरतीच मी ठेवून घेतलं. आणि मग त्यानंतर दुर्गा सप्तशती ग्रंथाची सुद्धा मी पूजा करून घेतली. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल अर्पण केलं. त्यानंतर श्रीयंत्राला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या, एक फूलसुद्धा श्रीयंत्राला वाहून घेतलं. आता कमळाचं फूल आपल्याला या दिवशी अर्पण करायचं असतं, पण मला कमळाचे फुलं नाही मिळाले, म्हणून मग मी लाल गुलाबच देवीच्या मूर्तीला, श्रीयंत्रावरती आणि ग्रंथावरती ठेवून घेतलं. त्यानंतर धूपदीप ओवाळून घेतला आणि मग केळीचा नैवेद्य दाखवला, परत दूध साखरेचा नैवेद्य दाखवला.
तर बघा, घटस्थापनेच्या दिवशी मला जी पूजा मांडणी करायची होती तर ती छान अशी माझी मांडून झाली होती आणि श्रीयंत्र जे आहे ते सुद्धा मी देवीसमोर ठेवून घेतलं होतं, कारण श्रीयंत्रावरती सुद्धा मी कुंकुमार्चन विधी करणारच आहे.
तर हे बघा, आता आम्ही नवरात्रीची काय काय खरेदी केली हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी ही धूपदाणी आहे.
तर म्हणून मग मी ते सुद्धा चौरंगावरती ठेवून घेतलं आणि छान असा धूप दीप लावून घेतला.
तर ही याच्यामध्ये आम्ही आधीची होती तर ती टाकून ठेवली आणि नवीन जी आहे तर ही आहे, याच्यामध्ये थोडा कापूर टाकून ठेवलेला आहे.
त्यानंतर आता
तर आता ही नवीन घेतली त्यामुळं मग आधीची जी आहे ती ठेवून दिली आणि ही वापरायला काढली, कारण नवीन कुठलीही वस्तू घेतली की आपण आपल्याला असं होतं ते कधी आपण वापरात आणतो आणि कधी नाही. तर आधीची पण सेमच आहे, फक्त थोडी डिझाईन त्याची वेगळी आहे आणि आधीची अशी आहे आणि ही आत्ताची आहे. तर आता सध्या तरी मी हेच लावते. याच्यामध्ये कापूर टाकलेला आहे, याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकलं तरी देखील चालतं. म्हणजे काय होतं ते पाणी जर आपण त्याच्यामध्ये टाकलं तर ते थोडं जास्त वेळ चालतं. बघा, याच्यामध्ये मी कापूर टाकून घेतला आणि खूप वेळ हे चालतं. बघा, अर्धं जरी आपण भरून ठेवलं तरी देखील ते दोन ते अडीच तास आरामात चालतं आणि याच्यामध्ये पाणी देखील टाकलं तरी देखील चालेल, पण मी फक्त कापूरच टाकला आणि छान असं हे दोन ते अडीच तास मस्त जळतं आणि घरामध्ये सर्वीकडं भीमसेनी कापुराचा जो सुगंध आहे तर तो दरवळतो. तर बघा, खूप छान आहे हे, मला आवडलं. आणि त्यानंतर मला मातीची भांडीसुद्धा बरीच नवीन काहीतरी दिसलं की असं वाटतं हे आपण घेतलंच पाहिजे. तर आता बऱ्याच दिवसापासून मला जी आपली मातीची धूपदाणी असते तर ती मला घ्यायची होती. तर सुंदर अशी ही मातीची धूपदाणी मला मिळाली. याच्यामध्ये आणखी एक आकार होता, तो पण असाच गोल होता, पण थोडा थोडी त्याची हाईट जी आहे ती कमी होती आणि ते व्यवस्थित बसत पण नव्हतं. म्हणून मग बऱ्याच धूपदाणी ज्या आहे त्या बघून मी अशा प्रकारची ही जी आहे ती घेतली. आता मी याला बऱ्याच वेळा कलरसुद्धा करत असते. आधीची जी होती तर त्याला मी कलर केला होता, पण ती फुटली. मग त्याच्यानंतर आता बऱ्याच दिवसानंतर ही घेतली. आता हिलासुद्धा लवकरच कलर करेल, पण नवरात्रीच्या काला कालावधीमध्ये आपण गौरी वगैरे जाळतो, गौरीवरती आपण राड जाळतो, परत लोबानसुद्धा आपण जाळत असतो. आता बऱ्याच ठिकाणी जे अशा प्रकारचे बघा हे कपमध्ये धूप येतात, तर हे सुद्धा मी एक पॅकेट घेतलं. तर आता ह्यासुद्धा धूपदाणीमध्ये मी गौरी वगैरे लोभान कापूर जे आहे ते जाळणारच आहे, पण हे सुद्धा मला आवडलं, याचासुद्धा वास छान येतो म्हणून मग मी हे घेतलं. हा सुद्धा गुगुळ धूप आहे, तर याच्यामध्ये सुद्धा मी गुगुळ धूप दा लावत असते आणि आयुर्वेदिक आहे तो, त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल मिक्स नाही आहे, तर त्यामुळं मला आवडतं. आणि त्याचा सुगंधसुद्धा घरामध्ये जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला लावाल ना तर त्यावेळेस बघा खूप छान येतो. तर बघा अशा प्रकारचे हे
बहुतेक दहा आहेत, तर नऊ ते दहा हे धूप आहेत. तर हे पण छान आहे. आणि यासोबतच आणखी एक वस्तू घेतली, तर ती म्हणजे आपण आता रोज सकाळ संध्याकाळ जर आपण कापूर जाळायचा म्हटला तर आपल्याला खूप सारा लागतो. तर म्हणून मग आम्ही एक एका किलोमध्ये असेल साधारण हा, तर अशा प्रकारचा जो भीमसेनी कापूर आहे तर तो मी असा पॅकेटमध्ये घेतला. आता हा भरपूर दिवस चालेल, जवळपास नवरात्रसुद्धा होईल आणि दिवाळीसुद्धा होईल याच्यामध्ये, दिवाळीनंतरसुद्धा खूप दिवस हा चालणार आहे. तर त्यामुळं योग्य दरात मिळाला म्हणून मग आम्ही हा डायरेक्ट एक किलोमध्ये घेतला. तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये बघा, आता दिवाळी येईल तर दिवाळीच्या कालावधीमध्ये आपलं घर जे आहे ते प्रत्येकाला असं वाटतं की घरामध्ये सुगंध दरवळला पाहिजे, छान असं शु शुद्ध वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण झालं पाहिजे. तर त्यासाठी आपण बऱ्याच बरेच उपाय करत असतो आणि बरेच धूप दीप सुद्धा आपण लावत असतो. तर मला सुद्धा ते खूप आवडतं, म्हणून मग मी अशा प्रकारची ही नवीन धूपदाणी आणि हे सुद्धा छोटीशी मातीची धूपदाणी घेतली. त्यासोबत हे जे गुगुळचे प्रीमियम कप आहे धूपचे तर ते सुद्धा घेतले, ते सुद्धा खूप छान आहे. आणि हा कापूरसुद्धा घेतला. तर बघा आणखी थोडा कापूर आम्ही घेतला होता. तर अशा प्रकारे मी तो एअरटाईट डब्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याचा जो सुगंध आहे तर तो कायम राहील. तर यासाठी बघा हा एक बॉक्स होता माझ्याकडे, तर हा मी स्वच्छ धुवून घेतला डब्बा आणि याच्यामध्येच मी आता हे ठेवणार आहे. आणि यालासुद्धा मी वरून कॅरीबॅग लावते, जेणेकरून याचा जो सुगंध आहे तर तो आतमध्येच राहील डब्याच्या, त्यासाठी. तर अशा प्रकारे जे आहे तर तो धूप मी ठेवत असते, जेणेकरून त्याचा सुगंध जो आहे तो कायम राहील. आणि यासोबतच आणखी एक वस्तू म्हणजे आता बघा नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण कुमारिका जेवू घालतो किंवा बरेच असे पूजापाठ आपण करत असतो, तर त्या दरम्यान आपल्याला आपण लाल वस्त्र घेत असतो, पिवळे घेत असतो. तर मला हे होलसेल भावात मिळालं बघा, हे संपूर्ण बारा आहेत. आणि आपण मी एकदा जेव्हा पूजेचं सामान घेतलं होतं तर त्यावेळेस मलाच मी ज्यावेळेस असंच एक आसन जे आहे तर ते घेतलं होतं, तर एक मला ते चाळीसला मिळालं होतं. पण हे जे संपूर्ण बारा आहेत तर हे पॅकच मला पूर्ण एकशे पन्नास रुपयाला मिळालं. म्हणजे बघा किती फरक आहे. तर अशा प्रकारचं जर होलसेल भावात जर आपण घेतलं तर आपल्याला खूप याचा फायदा होतो. पण आपल्याला मग प्रश्न पण पडतो की आपण याचं काय करायचं, कारण हे सारख्या कलरमध्ये सारख्या डिझाईनमध्ये असतात. आता याच्यामध्ये मला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये सुद्धा मिळत होते, पण त्याची साईज जी आहे ती माझ्याजवळ जो पाट आहे तर त्याच्यानुसार थोडी जास्त मोठी होती, म्हणून मग मी हे छोटेच घेतले. तर हे सगळे कलर याच्यामध्ये सेमच आले. मी भरपूर शोधले पण याच्यामध्ये कलर मात्र हा लालच होता. त्यांना विचारलं याच्यामध्ये दुसरे कलर आहे का, मल्टी कलरमध्ये आहे का, पण त्यांच्याकडे हा एकच कलर होता, म्हणून मग मी याच कलरमध्ये घेतले. आता याचं याचा उपयोग आपण असा देखील करू शकतो, ज्यावेळेस आपण कुमारिका जेवू घालतो तर त्यांनासुद्धा आपण भेटवस्तू म्हणून हे देऊ शकतो. जशा आपण लाल ओढण्या देतो तर त्याच प्रकारे हे देवी आता आपण मुलींना शृंगाराच्या वस्तू देतो, ओढणी वगैरे, पेन्सिल देतो, पेन देतो, नोटबुक वगैरे देतो, हेअर पिन देतो, हेअर बँड देतो. तर अगदी त्याचप्रमाणे आपण हा हे जरी वस्त्र दिलं, त्या हे हे आसन जरी दिलं तरी त्यांना ते उपयोगातच पडणार आहे. त्यांना नसलं तरी त्यांच्या घरी त्यांच्या आईला नक्कीच उपयोगी पडणार आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. तर आता बघू याचा कसा उपयोग होणार आहे. आता पूजेला तर मी घेणारच आहे, पण पूर्ण बारा आहेत, तर बारा तर मी देवघरामध्ये नाही वापरणार. तर आपण असं पण करू शकतो की आपल्या आपल्याकडे जेव्हा संक्रांत असते तर संक्रांतीमध्ये सुद्धा आपण वाणामध्ये हे आरामात देऊ शकतो. तर आप याचा म्हणजे हे घरामध्ये पडून पण नाही राहणार आणि आपल्या याचा आपल्याला उपयोग पण छान होईल. तर अशा प्रकारे छान असे हे मिळाले मला, मला खूप आवडले. आता आपण एक जर घ्यायला गेलो ना तर ते तीस चाळीसच्या वरतीच सांगतात आणि अशा प्रकारे जर आपण एकदाच बारा घेतले तर चांगल्या भावात आपल्याला ते मिळतात. तर मी एकदा घेऊन बघितले, मला आवडले.
तर कालची अशा प्रकारे झाली माझी छान अशी देवपूजा आणि त्यासोबतच देवी मातेच्या मूर्तीची सुद्धा छान अशी स्थापना करून झाली.
आणि त्यासोबतच
अशी होती नवरात्रीची माझी छोटीशी खरेदी. तुम्ही सुद्धा नवरात्रीमध्ये काय काय वस्तू खरेदी केल्या, देवपूजेसाठी काय काय घेतलं, तर हे मला सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला ज्या छान छान कमेंट्स असतात तर त्या वाचायला खूप आवडतं, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटू.